आईमुळे माझ्या लेखनात संवेदनशीलता आली, असे प्रतिपादन लेखक समीर गायकवाड यांनी केलं.
प्रिसिजन वाचन अभियान शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी लेखक समीर गायकवाड यांच्या गौहर आणि गवाक्ष या पुस्तकाचं डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते प्रकाशन झालं. या पुस्तक प्रकाशन सोहळ्यानंतर लेखक समीर गायकवाड यांची माधव देशपांडे यांनी प्रकट मुलाखत घेतली. या कार्यक्रमाच्या प्रारंभी समीर गायकवाड लिखित झांबळ आणि खुलूस या पुस्तकांचं अभिवाचन संदीप जाधव आणि RJ अमृत ढगे यांनी केलं. यानंतर मान्यवरांचं स्वागत डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. डॉक्टर सुहासिनी शहा या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी बोलताना अतिशय मनाला भिडणारं लेखन समीर गायकवाड यांनी केलंय. या दोन पुस्तकांचं प्रकाशन प्रिसिजन वाचन अभियानात होत आहे, हे प्रिसिजन आणि सोलापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पुस्तक प्रकाशन कार्यक्रमानंतर लेखक समीर गायकवाड यांची प्रकट मुलाखत माधव देशपांडे यांनी घेतली. दरम्यान सोलापुरातील तरटेनाका परिसरात मेडिकल चालवत असताना ओळख झालेल्या एका मुलीच्या शोधातून या लिखाणाचा प्रवास झाल्याचं लेखक समीर गायकवाड यांनी सांगितलं. माझा वाचन प्रवास या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर प्रदीप जगतापांनी त्यांचा वाचन प्रवास मांडला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन माधव देशपांडे यांनी केलं.